नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सुमित्राताई आता सारंगचा तो फोटो पाहतात आणि ढसाढसा रडू लागतात. आता सुमित्राताईंची ती अवस्था कोणालाही पाहवत नसतं. एकीकडे त्यांची ती नाजूक परिस्थिती आणि त्यामध्ये त्यांना सत्य कळालेलं असतं आणि यात त्यांना कसं सावरायचं कोणाला काहीच कळत नाही. नाना म्हणतात, सुमित्रा अगं सावर स्वतःला, सारंग आपल्यात नाही हे आता आपल्याला मान्य करावंच लागेल. सुमित्रा, जेवढी त्याची श्वासाची दोरी तेवढीच त्याची शिदोरी, हेच तर देवाचे नियम आहेत आणि देवाच्या इच्छेपुढे कोणाचं काय चालतं गं, नको अशी स्वतःला त्रास करून घेऊस. सुमित्राताई म्हणतात, देवाच्या इच्छेपुढे कोणाचंच काही चालत नाही, देवाच्या इच्छेपुढे आपण तर हरलोच आहोत, परंतु माणसांचं काय, माणसंही एवढी बदलून गेली आहेत. या सगळ्यांनी मला फसवलं, या सगळ्यांनी मला अंधारात ठेवलं, माझा सारंग मला सोडून गेलाय, मला कोणीच सांगितलं नाही. हे सगळं काही का होतंय मला काहीच कळत नाही. माझ्या सारंगला मला शेवटचं पाहताही आलं नाही आहे, त्याला कुशीतही घेता आलं नाही. मी माझ्या सारंगला शेवटचं डोळं भरूनही पाहू शकले नाही. हे सगळं या सगळ्यांमुळे घडलं आहे. सर्वजण गुन्हेगार आहेत, एका आईचे गुन्हेगार आहात तुम्ही. तुम्ही सगळ्यांनी माझ्यापासून सत्य लपवून ठेवलं. आता मात्र आजी म्हणू लागतात, हो ना, या घरातली माणसं अशी का वागतायत काहीच कळत नाही. विशेषतः ही जानकी, ही जानकी आणि ऋषिकेश तर त्यापेक्षाही महाभयंकर. आता मात्र नानांना राग येतो. नाना म्हणतात, सासूबाई. तर आजी म्हणतात, तुम्ही तर नानासाहेब काही बोलूच नका. अहो तुम्ही यांना नेहमीच पाठीशी घालत आहात, परंतु सुमित्राची अवस्था पाहताय ना? नाना म्हणतात, हो, तिची ही अवस्था होती आणि म्हणूनच तिला अजून त्रास होऊ नये म्हणूनच आम्ही कोणीही तिला काहीही सांगितलं नाही आणि काय सांगणार होतो, आणि तिची अवस्था पाहून ती हे सगळं काही सहन करू शकली असती का? हा सगळा विचार आम्ही केला आणि म्हणूनच तिला सांगितलं नाही. तर सुमित्राताईंना जानकी म्हणू लागते, आई अहो तुमची परिस्थिती, तुम्हाला बरं नव्हतं म्हणूनच आम्ही तुम्हाला काही सांगितलं नाही. सुमित्राताई म्हणतात, आजारी आजारी मेले तर नव्हते ना? तर आता जानकी म्हणते, आई तुम्ही हे काय बोलताय? सुमित्राताई म्हणतात, हो खरं तेच बोलते. अगं तुम्ही माझ्या मुलाच्या जाण्याचं सत्य मला सांगितलं नाही, त्याला शेवटचं भेटूही दिलं नाही, हे सगळं काही तुम्ही का केलं? असं म्हणत सुमित्राताई खूप चिडलेले असतात. जानकी सुमित्राताईंच्या जवळ जाऊन त्यांची समजूत घालेल, परंतु सुमित्राताई जानकीला दूर लोटतात आणि म्हणू लागतात, बाजूला हो, यापुढे माझ्या आसपासही येऊ नकोस. तूच सांगितलं ना सगळ्यांना कोणीही आईंना सारंग भाऊजींच्या जाण्याबद्दल सांगायचं नाही, हो ना? या सगळ्याला तूच कारणीभूत असशील, मला वाटलंच होतं, कारण हे सगळं काही तूच करू शकतेस. जानकी, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. एक गोष्ट लक्षात ठेव, प्रत्येक वेळी पुढे पुढे करायची काहीही गरज नाही. जानकी सुमित्राताईंना म्हणते, आई ऐकून तरी घ्या. सुमित्राताई म्हणतात, एक शब्दही बोलू नकोस आणि माझ्या जवळ येण्याचा प्रयत्नही करू नकोस. असं म्हणत सुमित्राताई रडू लागतात आणि रडतच रूममध्ये निघून जातात आणि म्हणतात, सगळ्यांनी मला फसवलंय.
आता सगळ्यांनाच खूप वाईट वाटत असतं. हे सगळं काही ऐश्वर्यामुळे घडलेलं असतं आणि म्हणूनच जानकी ऐश्वर्याला म्हणते, झालं का तुझं समाधान? का गरज होती तुला अशी पांढरी साडी नेसून आईच्या समोर जायची? अगं आई हॉस्पिटलमध्ये होत्या, त्यांची अवस्था एकदम नाजूक होती, ते आजारी होत्या, हेही तुला कळत नाही आहे का? तरीसुद्धा तू मुद्दामून त्यांच्यासमोर पांढरी साडी नेसून गेलीस का? का करतेस हे सगळं काही? दरवेळीस वाटतं तू काहीतरी खालची पातळी गाठणार आणि खरोखरच तू ते करतेस. एक पाऊल नेहमीच तू चुकीचं टाकत असतेस. परंतु ऐश्वर्या, तुझ्या अशा या वागण्यामुळे आईंची काय अवस्था झाली आहे तुला कळतंय का गं? अगोदरच त्या आजारी होत्या आणि आता हे सत्य कळाल्यानंतर त्यांची ती अवस्था तुला दिसते आहे ना, आणि तरीसुद्धा तू अशी वागलीस का? असं वागतेस सांग ना, का अंत पाहतेस सगळ्यांचा? तर नाना म्हणतात, तिच्याकडून अजून काही अपेक्षा करणार आहोत का? जानकी म्हणते, नाना अहो मला माहीत आहे ही आहे तशीच, परंतु तिला माणसाबद्दल जराही जाणीव नाही आहे का? आज आईंची ही अवस्था फक्त ऐश्वर्या तुझ्यामुळे झाली आहे. अगं जरा तरी माया ममता काहीतरी असायला हवं तुझ्यात, परंतु नाही, तुला कशाचीच काही पडलेली नसते ना माणसांची किंवा माणसांच्या भावनांशी तुझं काहीच देणं घेणं नसतं. एक नंबरची स्वार्थी आहेस तू, असं म्हणत जानकी आता ऐश्वर्यावर चांगलीच चिडलेली असते आणि तिला चांगलंच फैलावर घेते. ऐश्वर्या आपली दुःख पुसण्याचं नाटक करते आणि म्हणते, काय बाई आहेस गं तू? अगं ह्या परिस्थितीमध्ये सुद्धा तू असं बोलतेस? अगं तुम्हा सगळ्यांना हा सगळा काही खेळ वाटतोय का? इथे माझा नवरा गेलाय मला सोडून आणि तुम्ही सर्वजण मलाच बोलताय, असं म्हणत ऐश्वर्या तिथून निघून जाते. जानकीला मात्र या सगळ्याचा खूप पश्चाताप होत असतो. आपण हे सगळं नाटक करत आहोत, परंतु आईंच्या जीवावर तर बेतणार नाही ना, याची भीती वाटत असते. इकडे मात्र ऐश्वर्या नाटक करत सुमित्राताईंच्या रूममध्ये येते आणि रडण्याचं नाटक करते. आता हे सगळं काही सुमित्राताईंना खरं वाटत असतं. ऐश्वर्यावर ही वेळ आलेली पाहून सुमित्राताईंना तिची दया येते आणि तिला मायेने जवळ घेतात आणि रडतच म्हणतात, ऐश्वर्या सावर स्वतःला. ऐश्वर्या बाळा, तुझी ही अवस्था मला नाही गं पाहावत. मोकळं कपाळ, पांढरी साडी नाही ऐश्वर्या, अगं हे मोकळं कपाळ मला नाही गं पाहावत. आणि सुमित्राताई रडू लागतात. आता ऐश्वर्या म्हणू लागते, आई सावरा स्वतःला. अहो माझीही खूप घुसमट होत आहे. खरं सांगू का, आज तुमच्याशी बोलून खरंच खूप मोकळं वाटलं. तुमच्या कुशीत रडल्यानंतर कुठेतरी मन हलकं झालं. परंतु गेली दहा दिवस मी फक्त हे सगळं काही एकटी सहन करते आहे. तुम्हीच माझा फक्त आधार आहात, बाकी कोणी मला समजून घेत नाही आहे. आई, गेले दहा दिवस मी फक्त सारंगच्या आठवणीमध्ये स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते, पण आज तुम्ही घरी आलात, खूप बरं वाटलं आई. आई, असं वाटलं की तुमच्या कुशीत खूप रडावं, परंतु आई आता तुम्ही रडू नका, कारण तुम्ही जर असा रडत राहिलात तर सारंगना आवडणार आहे का?
आणि जर तुम्हाला रडावंसं वाटलं तर सारंगचा तो हसरा चेहरा समोर आणा. आज जर सारंग असते तर किती हसत खेळत असते आणि त्यांचा तो हसरा चेहरा समोर आणा म्हणजे तुम्ही सगळं दुःख विसरून जाल. असं समजा की आपले सारंग आपल्यातच आहेत. तर आता सुमित्राताई ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या किती शहाणी झाली आहेस गं, किती शहाण्यासारखा विचार करतेस. खरंच ऐश्वर्या, आता आपल्याला सारंगच्या दुःखातून बाहेर पडायला हवं. आणि हो, तुला तर जास्तच, कारण आता तुला स्वतःची काळजी घ्यायला हवी. दोन जीवांची आहेस तू, सारंगचा वंश तुझ्या पोटात आहे. आता मात्र ऐश्वर्या भानावर येते, कारण हे प्रकरण तर ऐश्वर्या विसरूनच गेलेली असते. ऐश्वर्या मनाशीच म्हणते, अरे बापरे, हे प्रकरण तर मी विसरूनच गेले होते, म्हणजे अजून एक प्रकरण मला निस्तारायचं आहेच तर. तर सुमित्राताई ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या मला खात्री आहे माझा सारंगच तुझ्या पोटी जन्म घेणार आहे. बाळाच्या रूपाने सारंग पुन्हा एकदा या घरात येणार आहे. ऐश्वर्या काळजी घे बाळा. तर ऐश्वर्या म्हणते, हो आई, मी काळजी घेईनच. आई, आपण या बाळाला खूप छान वाढवूयात हा. तर सुमित्राताई म्हणतात, हो माझा सारंग परत येणार आहे, माझा सारंग तुझ्या पोटी जन्म घेणार आहे, असं म्हणत सुमित्राताई व्यक्त होत असतात. सुमित्राताई म्हणतात, ऐश्वर्या खरंच मी या गोष्टीची वाट पाहते की कधी एकदा माझा सारंग परत येतोय. ऐश्वर्या रडू लागते. सुमित्राताई म्हणतात, ऐश्वर्या खरं सांगू का बाळा, अगं तूच आहेस या घरात जी मला समजून घेतेस आणि तूच आहेस माझा आधार, असं म्हणत सुमित्राताई ऐश्वर्याला जवळ घेतात आणि रडू लागतात. ऐश्वर्या मात्र हे सगळं काही नाटक करत असते, सुमित्राताईंच्या भावनांशी खेळत असते, परंतु सुमित्राताई मात्र डोळे झाकून ऐश्वर्यावर विश्वास ठेवतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सौमित्र, अवंतिका, जानकी, ऋषिकेश सर्वच जण आता सारंगला भेटण्यासाठी आलेले असतात. जानकी सर्वांनाच म्हणते, मी म्हणाले होते ना, परंतु नाही, तुम्ही माझं कोणीच ऐकून घेतलं नाही. आज पाहिलं ना आईंची काय अवस्था झाली. मी तुम्हाला नेहमीच सांगत होते की आपण सगळं काही सत्य आईंना सांगूयात, आईंना आपल्या प्लॅनमध्ये सामील करून घेऊयात, परंतु नाही, तुम्ही कोणीही काही ऐकायला तयार नाही. परंतु आता माझं ठरलं आहे, मी आईंना सत्य सांगणार. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं का असं करतेस तू, आता सगळं काही आपल्या प्लॅनप्रमाणे होत आलंय ना. सौमित्र अरे तू तरी समजाव ना जानकीला. सौमित्र म्हणतो, हो वहिनी, अगं नको असं करूस, असं जर आपण केलं तर आपण आत्ता माघार घेतली असंच होईल. जानकी म्हणते, काही हरकत नाही, माघार घ्यायची वेळ आली तरी हरकत नाही, परंतु आईंना सत्य कळायलाच हवं. मी तुम्हाला म्हणाले होते की आपण सगळ्यांना सांगून टाकूयात की सारंग भाऊजी जिवंत आहेत, ते सुखरूप आहेत, परंतु तुम्ही कोणीही माझं ऐकलं नाही. परंतु आज ऐश्वर्याने काय केलं पाहिलंय ना, पांढरी साडी नेसून ती आईंच्या समोर गेली आणि सगळं सत्य तिने आईंना सांगितलं.
तर अवंतिका म्हणते, वहिनी अहो ती ऐश्वर्या नालायक आहे आणि विचारही तिचे नालायकच आहेत आणि म्हणून ती तशी वागते, परंतु आपण तसं वागून नाही चालणार. आता आपण सगळं काही प्लॅनप्रमाणे करतोय आणि तसंच सगळं काही पुढे न्यावं लागेल, तरच कुठेतरी ऐश्वर्याचा खरा चेहरा सर्वांसमोर येऊ शकतो. ऋषिकेश म्हणतो, हो जानकी, अगं सगळं काही प्लॅनप्रमाणे घडतंय ना? जानकी म्हणते, हो घडतंय. आपलं काय ठरलं होतं की आता सारंग भाऊजी ह्या जगात नाहीत असं दाखवायचं आणि ते कळाल्यानंतर ऐश्वर्या घाबरेल, मग तुम्ही तिला धमकवायचं, त्यानंतर ती अजून घाबरेल. परंतु नाही, तसं काही घडतच नाही आहे. सगळं काही प्लॅननुसार घडतंय, परंतु आपला प्लॅन पूर्ण तर होतच नाही आहे. म्हणजे हे चक्र असंच चालू राहणार का? ऐश्वर्या एक एक पाऊल असं टाकत राहणार आणि आपण सर्वजण अजून एक पाऊल टाकत सगळ्यांना फसवत राहणार आणि या सगळ्यामध्ये काय होणार आहे? फक्त आईंना त्रास होणार आहे. आईंना हे सगळं काही सहन करावं लागणार आहे आणि म्हणूनच मला ते नको आहे. काही झालं तरी आईंना हे सत्य मी सांगणारच आहे की सारंग भाऊजी जिवंत आहेत. ऋषिकेश म्हणतो, कसं शक्य आहे पण? तर त्यानंतर सारंग म्हणतो, हो ना वहिनी, तू म्हणतेस ते मलाही पटतंय, परंतु ते शक्य आहे का? तर ऋषिकेश म्हणतो, परंतु जानकी, आपण जर कोणी आईला सांगण्याचा प्रयत्न केला की सारंग जिवंत आहे तर आई आपल्यावर विश्वास ठेवणार नाही, ना माझ्यावर विश्वास ठेवणार, ना तुझ्यावर, ना सौमित्रावर, ना अवंतिकावर. तिला असंच वाटेल की आपण सर्वजण तिची समजूत घालण्याचा प्रयत्न करतोय, आपण सर्वजण तिला सावरण्याचा प्रयत्न करतोय आणि हे प्रकरण अजून वाढत जाईल आणि त्यासाठी आपण आता आईला काही न सांगणंच योग्य. जानकी म्हणते, शक्य आहे, सारंग भाऊजींना आईंच्या समोर घेऊन जाणं शक्य आहे. तर ऋषिकेश विचारतो, कसं शक्य आहे? तर जानकी तिचा प्लॅन सर्वांनाच सांगू लागते. आता जानकीचा तो प्लॅन सर्वांना आवडलेला असतो. तर सारंग म्हणू लागतो, वहिनी तुझा प्लॅन मला आवडला आहे, खरंच आपण असं जर केलं तर आईला सत्य कळू शकतं. सौमित्र म्हणतो, हो वहिनी खरंच खूप छान प्लॅन आहे. तर अवंतिका म्हणते, हो वहिनी खरंच तुम्ही ग्रेट आहात, अहो किती छान प्लॅन आखलाय आणि आता आपल्या सगळं काही प्लॅनप्रमाणे नक्कीच होणार आहे. जानकी म्हणते, बस आता काहीही झालं तरी ऐश्वर्याचा खरा चेहरा सर्वांसमोर यायलाच हवं आणि आईंना सत्य कळायलाच हवं. तर सारंग म्हणतो, हो वहिनी तू जसं सांगितलंस तसं मी घरी येईन. तर ऋषिकेश म्हणतो की हे सगळं काही आपल्याला गणपतीच्या अगोदरच करायला हवं. जानकी म्हणते की हो, गणपती अगोदर आईंना सारंग भाऊजींबद्दलचं सत्य कळायलाच हवं. तर सौमित्र म्हणतो, वहिनी परंतु माझ्या मनात एक डाऊट आहे, एवढं सगळं करूनही आपल्याला वाटतंय का म्हणजे आई आपल्याला साथ देईल? तर अवंतिका म्हणते, हो ना वहिनी, मलाही हाच प्रश्न पडलाय की आई आपल्याला साथ देतील का?
आता जानकी विचार करू लागते. सारंग म्हणतो, तुम्ही काळजीच करू नका आणि हा विचारही करू नका, कारण आई साथ देईल याची मला पूर्ण खात्री आहे. कारण मी रणदिवेंचं शेंडेफळ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी लहान आहे आणि आईचा लाडका आहे. मग माझ्या बोलण्यावर आई नक्कीच विश्वास ठेवेल आणि आई आपल्या प्लॅनमध्ये नक्कीच साथ देईल. तर आता जानकी म्हणू लागते, भाऊजी तुम्ही जे बोलताय तसं घडलं ना तर खरंच खूप छान होईल. आता देवाजवळ एवढीच प्रार्थना की सगळं काही आपल्या प्लॅननुसार घडू देत आणि ते ऐश्वर्याला धडा शिकवण्यामध्ये आपल्याला यश मिळू देत. अवंतिका म्हणते की हो, आईंचं मन वळवणं खरंच खूप कठीण आहे, कारण गेल्या काही दिवसांमध्ये ऐश्वर्याने अशी काही कटकारस्थानं केली आहेत आणि आईंचं मन वळवलं आहे ना की आता आईंना आपल्या बाजूने करणं खूप कठीण आहे. परंतु सारंग भाऊजी आता ही गोष्ट शक्य करून दाखवायची आहे. ऋषिकेश म्हणतो की हो, आत्तापर्यंत त्या ऐश्वर्याच्या बाबतीमध्ये साम दाम वापरला होता, परंतु आता आपल्याला तिला दंड आणि भेद हेही शिकवावं लागेल आणि आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. आता तिला धडा शिकवण्याची वेळ आलीच आहे. आता ऋषिकेशचा एक नवीन प्लॅन आखलेला असतो आणि तो प्लॅन अंमलात आणण्यासाठी सारंग आणि सौमित्रही सज्ज असतात. तर दुसरीकडे ऐश्वर्या मात्र खूप खुश असते, ती आनंद साजरा करत असते, स्वतःलाच शबासकी देत असते आणि म्हणू लागते, वा ऐश्वर्या वा, आज तर खरंच तू कमाल केलीस. पांढरी साडी नेसून जो काही पराक्रम केलायस ना त्याला तर तोडच नाही. आणि आज काय तर आई त्या जानकीवर भडकल्या होत्या आणि अशा काही भडकल्या होत्या ते पाहून खरंच मनाला समाधान वाटलं. आणि आई ओरडल्यानंतर जानकीची ती अवस्था पाहून अजून आनंद झाला. त्या जानकीला काय वाटतं, ती जिंकली नाही, आज तर मी हरले नाही तर खऱ्या अर्थाने जिंकली आहे. म्हणजे असं झालंय ना ऐश्वर्या, हरूनही विजय तुझाच आहे. आणि हा जानकीचा नवरा फक्त मला पोकळ धमक्या देतोय. काय झालं त्याने? काहीच झालं नाही. शेवटी काय, रणदिवेंची सर्व प्रॉपर्टी ही माझ्याच नावे आहे आणि ती माझ्या हाती आहे. म्हणजे रणदिवेंची प्रॉपर्टी ही माझ्याच हाती आणि ही सुमित्रा रणदिवे ही माझ्याच हाती. एक ना एक दिवस आता या रणदिवेंना धडा शिकवायची वेळ आलीच आहे. आता हळूहळू या रणदिवेंना घराबाहेर काढायचं, एक एक करून सर्वांना घराबाहेर काढायचं आणि नंतर राज्य फक्त या ऐश्वर्याचंच असणार. या संपूर्ण रणदिवे कुटुंबावर सत्ता फक्त ऐश्वर्या रणदिवे हिचीच असणार, असं म्हणत ऐश्वर्या भलतीच स्वप्न पाहत असते. परंतु त्याचवेळी लाईट जातात आणि सगळीकडे अंधार होतो. कुठेतरी ऐश्वर्या ही थोडी घाबरलेली असते आणि ऐश्वर्या विचार करू लागते की लाईट कशा काय गेल्या आहेत. आणि ऐश्वर्या पुढे पाऊल टाकणार तर तिच्या मागून कोणीतरी येत असतं. परंतु ज्यावेळी ऐश्वर्या मागे वळून पाहते त्यावेळी मात्र ती व्यक्ती लपून बसते. ऐश्वर्या विचारते, कोण आहे तिकडे, समोर या, कोण आहे, असं म्हणत ऐश्वर्या आवाज देऊ लागते. परंतु त्याचवेळी एक व्यक्ती त्या ठिकाणी येते आणि तिच्या तोंडाला रुमाल लावत आता ऐश्वर्याचं तोंड बंद करत तिला बेशुद्ध करतं.
तर त्यानंतर आता ऐश्वर्याला गाडीत आणून टाकलं जातं. ऐश्वर्या बेशुद्ध असते. आता ऐश्वर्या हळूहळू शुद्धीवर येऊ लागते आणि तिचं डोकं स्टेअरिंगवर आपटतं आणि त्याचवेळी मोठ्याने हॉर्न वाजतो आणि त्यावेळी ऐश्वर्या शुद्धीवर येते आणि पाहते तर ती गाडीत असते. गाडी ती उघडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु गाडी लॉक असते. आता सर्व दरवाजा उघडण्याचा ऐश्वर्या प्रयत्न करत असते, परंतु एकही दरवाजा उघडत नसतो. ऐश्वर्या म्हणू लागते, कोणी आहे का? प्लीज मला मदत करा, मला त्रास होतोय, असं म्हणत ऐश्वर्या वाचवण्यासाठी सर्वांना आवाज देऊ लागते, परंतु कोणीही तिथे येत नसतं. ऐश्वर्या हॉर्न वाजवू लागते, परंतु कोणीच तिथे न आल्यामुळे ऐश्वर्या स्वतःला वाचवण्यामध्ये अयशस्वी ठरते. ऐश्वर्या स्वतःला वाचवण्याचे जीवाच्या आकांताने प्रयत्न करत असते आणि त्याचवेळी गाडीत सर्वत्र धूर होतो. ऐश्वर्या म्हणू लागते, धूर, हा धूर कुठून झाला आहे? आता मात्र धुरामुळे ऐश्वर्याला खूप त्रास होऊ लागतो. श्वास घेणंही तिला कठीण होत असतं. ती खूप मोठमोठ्याने आरडाओरडा करत असते, प्लीज मला वाचवा. आणि त्याचवेळी तिला बाहेर दिसतो तो म्हणजे ऋषिकेश. ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश दादा प्लीज मला वाचवा, ऋषिकेश दादा माझा जीव जाईल, अहो माझा जीव घुसमटतोय, वाचवा मला, दरवाजा उघडा ना ऋषिकेश दादा. परंतु ऋषिकेश आता ऐश्वर्याची चांगलीच मजा घेत असतो, तिला चांगलाच धडा शिकवत असतो. ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश दादा प्लीज मला इथून बाहेर काढा, तुम्हाला तुमच्या आईची आणि जानकीची शपथ आहे, प्लीज दरवाजा उघडा. आता ऐश्वर्याला त्रास भरपूर होत असतो आणि त्याचवेळी ऋषिकेश गाडी अनलॉक करतो आणि क्षणाचाही विलंब न करता ऐश्वर्या लगेच बाहेर येते. ऐश्वर्याला खूप त्रास होत असतो. आता ऋषिकेश ऐश्वर्याला विचारतो, काय झालं, त्रास झाला ना? तर ऐश्वर्या म्हणते, हो ऋषिकेश दादा, तुम्ही ही कसली मजा मस्करी करताय, तुम्हाला कळतंय का मला किती त्रास झाला? अहो मी दोन जीवांची आहे आणि अशा अवस्थेत तुम्ही मला त्रास का देताय? आता मात्र ऋषिकेशचा संताप होतो. ऋषिकेश म्हणतो, गप्प बस, त्या जगाला तू फसवू शकतेस परंतु मला नाही. काय ग, मला खोटं सांगतेस, तू प्रेग्नेंट आहेस, तू दोन जीवांची वगैरे काही नाही आहेस, तुझ्या पोटात बाळ वगैरे काही नाही, कारण हे सत्य मला सारंगने सांगितलं आहे. हो, सारंगने सांगितलं आहे. सारंगने जाण्या अगोदर मला दोन सत्य सांगितलेत. एक म्हणजे रणदिवेंची संपूर्ण प्रॉपर्टी तू तुझ्या नावे केली आहेस, खोटे पेपर बनवलेस आणि संपूर्ण प्रॉपर्टी तुझ्या हाती घेण्याचा प्रयत्न केलास. आणि दुसरं म्हणजे घरच्या सगळ्यांना तू सांगितलंस की तू प्रेग्नेंट आहेस, आईच्या भावनांशी तू खेळली आहेस, परंतु सत्य मला माहीत आहे, तू ना प्रेग्नेंट आहेस आणि ना तू दोन जीवांची आहेस. घरच्या सगळ्यांना तू फसव परंतु मला नाही. तर ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश दादा प्लीज ऐकून तरी घ्या. ऋषिकेश म्हणतो, आता तू माझं ऐकून घे. आज तू आईच्या समोर गेलीस आणि तेही पांढरी साडी नेसून, का तर आईला त्रास व्हावा म्हणून. मी तुला एवढं सांगूनही तू माझं ऐकले नाही आहेस, परंतु ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे मी जसं सांगेन तसंच तुला करावं लागेल. आणि जर तू माझं ऐकली नाहीस तर एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या प्रकारे माझ्या सारंगचा अपघात झाला आणि तो अपघातात गेला त्याचप्रमाणे तुझा अपघात घडवून आणायला मला वेळ लागणार नाही. त्यामुळे मी जसं सांगत आहे तसंच तुला वागावं लागेल. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या कुटुंबाला जर त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तर मी तुझी अशी काही अवस्था करेन की आयुष्यात तोंड वर करून पाहण्याची तुझी हिंमतही होणार नाही, असं म्हणत ऋषिकेशने आता ऐश्वर्याला चांगलीच धमकी दिलेली असते आणि ऋषिकेश तिथून निघून जातो. आता ऋषिकेशच्या या बोलण्यामुळे ऐश्वर्या चांगलीच घाबरलेली असते, ती बिथरून गेलेली असते. काय करावं तिला काहीच कळत नाही. इकडे मात्र ऋषिकेश विचार करत असतो. जानकी येते आणि ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश अजून तुम्ही चेंज नाही केलात का? हे घ्या, तुम्ही चेंज करून घ्या बरं. ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी ओवी कुठे आहे? जानकी म्हणते, अवंतिकाच्या रूममध्ये आहे, कारण तिच्या परीक्षा चालू आहेत. अशा या परिस्थितीमध्ये तिच्या परीक्षांवर या सगळ्याचा परिणाम नको व्हायला. आज सारंग भाऊजी आपल्यात नाहीत, यामुळे घरात काय वातावरण निर्माण झालंय हे तुम्हालाही माहीत आहे ऋषिकेश. या सगळ्यातून सावरणं खरंच खूप कठीण झालंय. आईंची ती अवस्था मलाही पाहवत नाही. आपल्या या प्लॅनमुळे आपल्या घरातील सर्वांचीच घुसमट होत आहे, सगळ्यांना त्रास होत आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, आता आपला प्लॅन आपल्याला थांबवायचा नाही. आताच मी त्या ऐश्वर्याला चांगलीच ताकीद देऊन आलो आहे. आता तर ती चांगलीच घाबरली असेल. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, तुम्ही या भ्रमात नका राहू, कारण ती ऐश्वर्या आहे. सारंग भाऊजी म्हणाले आहेत ना, आपण कितीही तिला घाबरवण्याचा प्रयत्न केला तरी घाबरणारी ऐश्वर्या नाही. म्हणजे ऐश्वर्याचा स्वभाव असा आहे ना, नाही ते दाखवायचं आणि आहे ते लपवून ठेवायचं. म्हणजे ऐश्वर्या दाखवते तशी ती नाही आहे. आपण नेहमीच तिचं सत्य सर्वांसमोर आणण्याचा प्रयत्न केला ऋषिकेश, परंतु तुम्ही पाहिलं ना, नेहमीच तिने काही ना काही कटकारस्थानं केली आणि नेहमीच ती आपल्या एक पाऊल पुढे राहिली. आपण कितीही तिला पकडण्याचा प्रयत्न केला तरी तिचं एक पाऊल पुढे असायचं आणि या सगळ्यामध्ये ती आपल्यालाच अडकवायची. परंतु आता ऋषिकेश तसं करून चालणार नाही. तर आता जर ऐश्वर्या एक पाऊल पुढे असेल तर आपल्याला दोन पाऊल पुढे जाऊन विचार करावा लागेल. ऐश्वर्याच्या मनात काही ना काही प्लॅन नक्कीच शिजत असेल. ऋषिकेश म्हणतो, परंतु मला खात्री आहे की आता ती प्रॉपर्टीचे पेपर स्वतःहून माझ्याकडे आणून देईल. ऐश्वर्या आता खूप घाबरली आहे. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, एक वेळ घरातील सर्वांना त्रास द्यायचा ती कमी करेल, परंतु प्रॉपर्टीचे पेपर ती स्वतःहून तुमच्याकडे आणून देणार नाही. हा विचार तुम्ही मनातही आणू नका, कारण त्या ऐश्वर्याला मी पुरती ओळखून आहे. तर ऋषिकेश म्हणतो, परंतु आता ती पूर्णपणे घाबरली आहे. जानकी म्हणते, नाही, जसं ती दाखवते तसं ती मुळात नाहीच आहे आणि म्हणूनच आपल्याला आता सगळं काही सावधगिरीनेच करावं लागेल. ऋषिकेश म्हणतो, वेळ पडली तर आपण तिच्या रूमची झडती घेऊ. जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्हाला काय वाटतंय, तिने प्रॉपर्टीचे पेपर रूममध्ये ठेवले असतील? नाही ऋषिकेश, तिने प्रॉपर्टीचे पेपर रूममध्ये ठेवले नसणार, कारण सारंग भाऊजी म्हणालेत ज्यावेळी त्यांना पेपर दिसलेत त्यानंतर तिने ते पेपर रूममध्ये ठेवणं अशक्य आहे आणि म्हणूनच आता ऐश्वर्याच्या नक्की डोक्यात काय चालू आहे याचा शोध आपल्याला घ्यावाच लागेल. आता जानकी आणि ऋषिकेश विचार करू लागतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सुमित्राताई म्हणू लागतात, आपल्या घरात गणपती बसवायचेत. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. तर सुमित्राताई म्हणतात की हो, कारण सारंगला गणपती किती आवडायचा हे तुम्हालाही माहीत आहे. जानकी म्हणते की हो आई, आपल्या घरात गणपती बसणार. आता मात्र जानकीसुद्धा आईला असं बोलत असल्यामुळे कोणाला काहीच कळत नाही. तर त्यानंतर नाना आणि सुमित्राताई तिथून निघून जातात. तर अवंतिका जानकीला विचारते, वहिनी, आईंनी गणपती बसवण्याचा हट्ट केला आणि तुम्ही या सगळ्यासाठी होकार का दिलात? तर जानकी म्हणते, गणपतीमध्येच महासंगम घडणार आहे. आता जानकीच्या प्लॅनप्रमाणे गणपतीची तयारी करण्यासाठी सारंग वेश बदलून फुलवाल्याच्या वेशामध्ये आता रणदिवेंच्या घरी म्हणजे स्वतःच्याच घरी आलेला असतो. सुमित्राताईंना पाहून सारंगचे अश्रू अनावर होतात, त्याचा जीव कासावीस होत असतो. तर आता सारंग सुमित्राताईंना भेटण्यासाठी त्यांच्या रूमच्या दिशेने जात असतो, परंतु त्याचवेळी सुमित्राताईंच्या रूममधून ऐश्वर्या बाहेर येते. आता ऐश्वर्याला पाहून सारंग थोडा घाबरतो आणि जानकीलाही धक्का बसतो. आता जानकी या सगळ्यातून सारंगला कशा प्रकारे सुमित्राताईंची भेट घडवून आणेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता सुमित्राताई, जानकी आणि ऋषिकेश या सगळ्यांच्याच प्लॅनमध्ये सामील होत ऐश्वर्याला कशा प्रकारे धडा शिकवतील हे सर्वच पाहणं अतिशय मनोरंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. मित्रांनो, तुम्ही दिलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.